मुलगा कामानिमित्त बाहेर गावी तर घरात राहणारे वयोवृद्ध आई वडील. गरसुळी येथील शेतात संधीचा फायदा घेत 27 मेच्या रात्री चोरट्यांनी वयोवृद्ध दाम्पत्याचा पुढे काय घडलं ते पहा. रेणापूर तालुक्यातील गरसुळी येथील चोरट्यांनी शेतात राहणाऱ्या वयोवृद्ध दाम्पत्याचा खून केला आणि परिसर हादरून गेला. चोरट्यानं अत्यंत क्रूरपणे अर्धांगवायू झालेल्या वृद्ध व्यक्तीस विहिरीत फेकलं तर वृद्ध महिलेच्या डोक्यात कुकर घालून दगडाने ठेचून तिचा खून केलाय. रावसाहेब मुकुंद कातळे वयवर्ष 60 व त्याची पत्नी पुष्पलता रावसाहेब कातळे वयवर्ष 52 हे दोघेही गावालगत असलेल्या स्वतःच्या शेतात राहत होते. रावसाहेब यांना अर्धांगवायू असल्याने ते अंथरुणावरच होते. त्यांचा एकुलता एक मुलगा कामानिमित्त हैदराबाद येथे राहतो. दरम्यान दोघेच वयोवृद्ध राहत असल्याचा अंदाज घेऊन 25 ते 27 मे दरम्यान चोर शेतात आला. तो चोरी करत असताना पुष्पलता यांनी विरोध केला. त्यावेळी चोरट्याने त्यांच्या डोक्यात कुकर घातला. हा खून होत असताना अंथरुणावर पडलेले रावसाहेब कातळे यांनी पाहिलं. त्यानंतर आरोपीने रावसाहेब यांनाही मारहाण करून उचलून शेताशेजारी असलेल्या काकासाहेब पवार यांच्या विहिरीमध्ये फेकलं. यात वृद्ध पती पत्नीचा तडफडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय.